आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचा केलेला सत्कार हा आता वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे राजकीय वाद होतच होते, पण आणखीन एक नवीन वाद समोर आलेला आहे, त्याबद्दलची ही बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे अजितदादा आणि Dhananjay Munde यांची झालेली भेट. ही भेट किती वेळ झाली आणि काय घडलं, काय माहिती समोर येते याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे योजनांमुळे येणारा सरकारी तिजोरीवरचा ताण कमी करण्यासाठी सरकारनं आता आणखीन एक नवीन योजना किंबहुना क्लुप्ती लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यावर असताना राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची भेट घेतली, एलॉन मस्क यांची भेट घेतली. पण मोदी आणि ट्रम्प भेटीच्या आधीच ट्रम्प यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि जाहीर केलेला आहे, त्याबद्दलची बातमी आहे. त्या पुढे बातमी आहे मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट अखेरीस लागू झाली त्याबद्दलची. तर सगळ्यात आधी एकनाथ शिंदेंचा जो सत्कार सोहळा झाला होता, महादजी राष्ट्र पुरस्कार देऊन एकनाथ शिंदेंचा सत्कार करण्यात आला. शरद पवारांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. याच्यावरनं ठाकरेंच्या शिवसेनेकडनं टीका झाली होती. हा झाला राजकीय वाद. आणि महत्त्वाचं इथे म्हणजे की या राजकीय वादाला सुद्धा एक पुढचा अंक जोडला गेलेला आहे, त्याच्याबद्दलची माहिती आपण याच बातमीत पुढच्या भागामध्ये घेणार आहोत. पण आता जो नवीन वाद निर्माण झालेला आहे त्याच्याबद्दलची माहिती आधी सुरुवातीला घेऊयात. हा जो सत्कार एकनाथ शिंदेंचा शरद पवारांच्या हस्ते झाला, तो सत्कार करण्यासाठीची परवानगी ही साहित्य महामंडळाची घेण्यात आली नव्हती. याच्यावरनं साहित्यिकांमध्ये नाराजी आहे. साहित्य महामंडळाच्या घटनेनुसार परवानगी घेणं आवश्यक आहे, पण ही परवानगी घेतली गेलेली नाही. याच्यावरनं साहित्यिकांनी नाराजी तर व्यक्त केली आहे, पण त्याचबरोबर साहित्य संमेलनामध्ये मोठ्या प्रमाणावर राजकीय नेत्यांची ये जा आहे, याच्यावरनं सुद्धा साहित्यिकांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भामध्ये बातमी कुठे आलेली आहे याच्याबद्दलचा उल्लेख करायला हवा, कारण ही बातमी मला त्याच वर्तमानपत्रामध्ये सापडलेली आहे म्हणून केलेला हा आवर्जून उल्लेख आहे. विशेष म्हणजे ही बातमीमध्ये दोन महत्त्वाचे कोट आहेत. एक संजय नाहर जे सरहद संस्थेचे मुख्य आहेत आणि या सरहद संस्थेच्या माध्यमातूनच हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. साहित्य संमेलन जे आहे ते साहित्य संमेलनाच्या आधी आणि नंतर होणारे कार्यक्रमांचं आयोजन हे या म्हणजे दरम्यान साहित्य संमेलनाच्या दरम्यान आणि साहित्य संमेलनाच्या आधी होणाऱ्या कार्यक्रमांचं आयोजन हे या सरहद संस्थेतर्फे करण्यात येतं, त्यामुळे ती प्रतिक्रिया महत्त्वाची आहे. तर जसं मी म्हटलं त्याप्रमाणे ही बातमी आज सामना वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. यात दोन कोट अत्यंत महत्त्वाचे आहेत. या बातमीत असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की यंदाचं 98वावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत पार पडत आहे. या पार्श्वभूमीवर सरहद या संस्थेकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. या अंतर्गत दिल्लीत मंगळवारी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. मात्र हा कार्यक्रम साहित्य महामंडळाच्या परवानगीशिवाय झाल्याचं समजतंय. याबद्दल साहित्यिक वर्तुळातनं सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त होते.
त्याचबरोबर या मधल्या काही आणखीन महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यात असं म्हटलंय, साहित्यिकांनी राजकीय नेत्यांची उपस्थिती लक्षणीय आहे, त्यावरूनही नाराजी व्यक्त केली आहे. साहित्य संमेलन महामंडळाच्या नियंत्रणात राहिलेलं नाही अशी टीका होते आहे. साहित्य महामंडळाच्या घटनात्मक तरतुदींनुसार संमेलन आणि संमेलन पूर्व कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आयोजक संस्थेनं म्हणजे सरहद संस्थेनं महामंडळाची पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे, पण सरहद संस्थेनं तशी परवानगी घेतली नव्हती. महामंडळाच्या घटनात्मक तरतुदीचं उल्लंघन झाल्याची संतापजनक प्रतिक्रिया साहित्य विश्वात उमटते आहे. आता महामंडळाची भूमिका अशी आहे, महामंडळाची भूमिका म्हणून इथं भूमिका दिलेली आहे की संमेलनाला जोडून कार्यक्रम घेताना आयोजक संस्थेनं महामंडळाची परवानगी घेतली नव्हती. महामंडळाच्या घटनात्मक तरतुदींच्या सुरक्षेसाठी आम्ही बांधील आहोत, आयोजकांना याबाबत स्पष्ट कळवण्यात येईल असं महामंडळाने म्हटल्याचं इथं या बातमीत म्हटलेलं आहे. तर आयोजकांचं म्हणजे सरहद संस्थेचे प्रमुख असलेल्या संजय नहार यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे साहित्य महामंडळाची घटना काय आहे याबाबत त्यांचे पदाधिकारी सांगू शकतील. संमेलनाच्या निमित्तानं जे उपक्रम करायचे असतात त्या अंतर्गत या पुरस्कार सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. परवानगीच्या संदर्भात त्यांनी उल्लेख केलेला नाहीये, पण परवानगी न घेतल्यामुळे साहित्य महामंडळ नाराज असल्याचं म्हटलं जाते. आता साहित्य महामंडळ आणि सरहद संस्था हा वाद इथपर्यंत सीमित राहणार की या वादाला आणखीन पुढची टोकं धुमारे फुटणार हे बघणं महत्त्वाचं आहे. पण सध्या राजकीय वाद या सत्कार सोहळ्यावरनं सुरू होता, तो ठाकरेंची सेना आणि शरद पवार यांच्यामध्ये प्रामुख्यानं पाहायला मिळत होता. अर्थात एकनाथ शिंदेंचा पुरस्कार देऊन सन्मान केल्यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं या संदर्भामध्ये प्रतिक्रिया येत होत्या, त्यामुळे राजकीय वाद समोर आला होता. पण अशा पद्धतीनं अगदी परवानगी घेण्यावरचाच वाद असल्याची ही माहिती आत्ता समोर आली आहे. इतक्यावरच ही बातमी थांबत नाही, तर पुढे याला आणखीन एक अंक जोडला गेलेला आहे, विशेषत्वानं जे राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत त्या दृष्टीनं. तुम्हाला त्या ग्राफिक्समध्ये संजय राऊतांचं एक कोट पाहायला मिळतो आहे, ज्याच्यामध्ये संजय राऊतांनी त्या दिवशी म्हणजे सत्कार झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन शरद पवारांवर जी टीका केली होती त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की महाराष्ट्राचा अपमान आहे, मराठी मन दुखावली गेलेली आहेत, महाराष्ट्रामध्ये म्हणजे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं सरकार पाडलं गेलं, महाराष्ट्राच्या सरकार पाडण्यामध्ये ज्यांचा हात आहे अशा व्यक्तींना चा पुरस्कार देऊन सत्कार करणं याच्यावरनं संजय राऊतांनी टीका केली होती. आता या टीकेलाच जे म्हणजे ज्योतिरादित्य सिंधिया आहेत, जे या सत्कार सोहळ्यावेळी तिथं उपस्थित होते, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय राऊतांच्या या टीकेवर त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि कुठेतरी एक प्रकारे एकनाथ शिंदे यांची पाठराखण केलेली आहे, शरद पवार यांनी यांची पाठराखण केलेली आहे, एकनाथ शिंदेंचा सत्कार करण्याची त्यांनी पाठराखण केलेली आहे. ज्योतिरादित्य सिंधिया यांनी काल ट्विट केलेलं आहे, काल रात्री 10:30च्या सुमारास केलेल्या या ट्विटमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया म्हणतात, मराठा समाज सब देख रहा है, बाला साहेब ठाकरे के आदर्शों को ठुकरा कर न सिर्फ हिंदू बल्कि मराठा स्वाभिमान का अपमान करने वाले लोग मराठा सम्मान को क्या समझेंगे? जो खुद अपने समाज में जनाधार और सम्मान गवा चुके हैं वे दूसरों के सम्मान से कष्ट में है. असं म्हणत ज्योतिरादित्य सिंधिया यांनी संजय राऊतांवर टीका केली होती. संजय राऊतांच्या प्रतिक्रियेवर टीका केली होती, त्यांना टोला लगावला होता. संजय राऊतांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलेलं आहे. ट्विट करतच हे प्रत्युत्तर संजय राऊतांनी दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय, ग्रेट महाराज, इतिहास समजून घ्या. वीर महादजी शिंदे हे महान स्वाभिमानी मराठा योद्धा होते. त्यांच्या नावे पळपुट्यांना पुरस्कार देणं हा महादजी शिंदे यांचा अपमान आहे. एकनाथ शिंदे यांना जयाजीराव शिंदे यांच्या नावे पुरस्कार द्यायला काहीच हरकत नाही. महादजी शिंदे यांनी दिल्ली पुढे लोटांगण घातलं नाही असं म्हणत संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलं आहे. ज्योतिरादित्य सिंधिया यांना तर या उत्तरामध्ये किंवा या ट्विटमध्ये टॅग केलेला आहे, पण शरद पवारांना सुद्धा या ट्विटमध्ये टॅग केलेला आहे, Devendra Fadnavis आंना सुद्धा या ट्विटमध्ये टॅग केलेला आहे आणि एकनाथ शिंदेंना सुद्धा या ट्विटमध्ये संजय राऊत यांनी टॅग केलेला आहे. एकंदरीतच मराठा हिंदू अस्मितेचा मुद्दा या सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये सातत्याने येत असतात, पण एकनाथ शिंदे यांना दिलेला हा पुरस्कार याच्यावरनं शरद पवारांवर केलेली टीका आणि त्याचवेळी कसं मराठा मन आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का पोहोचलेला आहे हे सांगणाऱ्या संजय राऊतांवर ज्योतिरादित्य सिंधिया यांनी थेट मराठीच्या मुद्द्यावरनं, मराठा स्वाभिमानाच्या मुद्द्यावरनं जेव्हा टीका केली त्याला प्रत्युत्तर देत असतानाच संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांना जयाजीराव शिंदे यांच्या नावानं पुरस्कार द्यायला काहीच हरकत नाही असं म्हणत महाराष्ट्र महाजी यांनी दिल्ली पुढे लोटांगण घातलं नाही असं म्हटलेलं आहे. एकाच या ट्विटमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया, एकनाथ शिंदे आणि भाजपवर संजय राऊतांनी टीका केलेली आहे. आता हा टीकांचा सिलसिला, आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला चालतच राहील, पण एक पुरस्कार सोहळ्याच्या अनुषंगानं कशा पद्धतीचं राजकारण झालेलं आहे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. विशेषत्वानं मराठा आणि महाराष्ट्राची अस्मिता याच्यावरचं हे राजकारण किंवा हा पुरस्काराकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि त्याच्यावरनं होणारी टीका हा पुढे अनंत काळासाठीचा राजकीय मुद्दा झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. चला तर आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, कारण ही बातमी आहे ती म्हणजे अजितदादा आणि Dhananjay Munde यांच्या भेटीची. एकीकडे Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची सातत्यानं होणारी मागणी, दुसरीकडे Dhananjay Munde यांच्या अडचणीत होणारी वाढ आणि अशातच काल अजितदादा आणि Dhananjay Munde यांची झालेली भेट. जेव्हा देवगिरी बंगल्यावर Dhananjay Munde हे अजितदादांच्या भेटीसाठी गेले असं पाहायला मिळालं, त्याच वेळेस नेमक्या कशासाठी धनंजय मुंडेंनी अजितदादांची भेट घेतली याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली आणि त्याला अनेक पद्धतीनं कॉन्टॅक्ट्स आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर काल सुरेश धस यांनी सुद्धा अजितदादांच्या भेटीची वेळ मागितली होती, पण अजितदादांनी सुरेश धसांना ही वेळ किंवा ही भेट नाकारली होती.
सुरेश धस मागणी करणार होते ते म्हणजे 2019 पासून जे काही जिल्हा नियोजन समितीसाठीचा निधी देण्यात आलेला आहे त्या निधीची चौकशी व्हायला हवी. याच्या आधी अजितदादांनी निर्णय घेतल्यानुसार साधारण 2022 ते 2024 काळातला जो जिल्हा नियोजन समितीचा निधी आहे त्याच्या संदर्भामध्ये चौकशी करण्याच्या संदर्भातले आदेश हे अजितदादांनी दिले होते. आता तो 2019 पासूनचे हे चौकशी करायला हवी अशी मागण्यासाठी सुरेश धस भेटायला गेले होते. प्रत्यक्ष अजितदादांनी ती भेट दिलेली नाही किंवा त्यांची भेट झालेली नाहीये. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की इलेक्शन कमिशनला जे शपथपत्र दिलं होतं Dhananjay Munde यांनी, त्या शपथपत्रामध्ये काही गोष्टींचा उल्लेख नाही. विशेषत्वानं करुणा शर्मा या ज्या स्वतःला Dhananjay Munde यांची पत्नी म्हणवतात त्यांच्या असलेल्या संपत्तीचा उल्लेख सुद्धा या शपथपत्रामध्ये नाही. याच्याबद्दलची तक्रारही करुणा शर्मा यांच्याकडनं करण्यात आली होती आणि त्या संदर्भामध्ये उत्तर देण्यासाठीचं नोटीस बजावण्याचे आदेश देण्यात आले होते परळीच्या सत्र न्यायालयातनं. तेव्हा त्याच्यामुळे सुद्धा Dhananjay Munde अडचणीत आहेत. या व्यतिरिक्त पीक विमा योजनाच्या संदर्भामध्ये घोटाळ्याचा झालेला आरोप, कृषी खात्यामध्ये झालेल्या घोटाळ्यांच्या संदर्भामधला आरोप, या अनेक सगळ्या गोष्टी लक्षात घेता Dhananjay Munde आणि अजितदादा यांची भेट महत्त्वाची मानली जात होती आणि Anjali Damania या सातत्यानं Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत, ही गोष्ट आपल्याला विसरता येणार नाही. या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये ही भेट झाली आहे का अशी चर्चा सुरू झाली होती. पण काल साधारण 1 ते 1.5 तास ही भेट आणि चर्चा झालेली आहे. त्यावेळेस अजित पवार म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले अजित पवार, Dhananjay Munde जे मंत्री सुद्धा आहेत आत्ताच्या सरकारमध्ये, ज्यांच्यावर बरेचसे आरोप झालेले आहेत जेव्हा त्यांच्याकडे कृषी खातं होतं, हे असे Dhananjay Munde आणि प्रफुल्ल पटेल असे 3 नेते या बैठकीमध्ये होते. साधारण 1 ते 1.5 तास चर्चा झाली. पण विशेष गोष्ट आहे ती म्हणजे की Dhananjay Munde यांच्याकडनं या सगळ्या संदर्भामध्ये माहिती देत असताना ही शासकीय आणि पक्षीय बाब असल्याचं म्हटलेलं आहे. Dhananjay Munde यांच्याकडनं जर आपण पाहिलं तर या सगळ्या संदर्भामध्ये त्यांच्या कार्यालयाकडनं एक नोट पाठवण्यात आली होती, ज्यात या सगळ्याबद्दल माहिती देताना असं म्हटलंय ते म्हणजे की Dhananjay Munde हे आता संध्याकाळी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना भेटण्यासाठी देवगिरी इथं आलेले आहेत. मात्र या भेटीमागे कोणतंही कारण नाही. पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री म्हणून नेहमी होते तशीच ही एक साधारण भेट आहे. शासकीय कामकाजाचा तसेच पक्षीय कामकाजाचा हा एक भाग आहे. ही गोष्ट आपण विचारात घेतली तर Dhananjay Munde हे मागच्या काही दिवसांपासून कुठल्याही पद्धतीनं सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सहभागी झाले नव्हते, कारण त्यांच्या डोळ्यावर मोतीबिंदूची शस्त्रक्रिया झाली होती. त्यानंतर काही दिवसांचा आराम केल्यानंतर Dhananjay Munde हे काल दिसले ते थेट अजितदादांच्या भेटीच्या वेळेस, त्यामुळे सुद्धा ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. या भेटीमध्ये घडलेल्या गोष्टी हळूहळू समोर येतीलच, पण त्याच्या संदर्भामध्ये काय गोष्टी घडलेल्या आहेत, काय गोष्टी होणार आहेत याच्याबद्दलची मात्र उत्सुकता आहे. कारण सातत्यानं Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना आत्ता पावेतो अजित पवार यांनी Dhananjay Munde यांची बरीच पाठराखण केलेली आहे. काल सुद्धा या भेटीनंतर कुठल्याही पद्धतीची राजकीय माहिती समोर आलेली नाहीये, त्यामुळेच ही भेट महत्त्वाची आहे. आणि या भेटीची संदर्भामध्ये Dhananjay Munde यांच्या कार्यालयाकडनं माहिती देण्यात आली असली तरी सुद्धा सूत्रांच्या हवाले काही महत्त्वाची माहिती येऊ शकते असं म्हटलं जात आहे आणि आपलं त्या बातमीकडे अजूनही लक्ष असणार आहे. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, कारण सरकारनं ज्या योजना आणल्या निवडणुकांच्या पूर्वी त्या योजनांच्यावर होणारा खर्च हा सरकारी तिजोरीवर ताण निर्माण करणारा आहे. आता येऊ घातलेलं अर्थसंकल्पीय अधिवेशन राज्याचं पाहता हा सगळा हा जो खर्च आहे किंवा या सगळ्यामुळे सरकारी तिजोरीमध्ये खडखडाट निर्माण होऊ नये यासाठी अर्थ खातं, अर्थमंत्री अधिक सजग असल्याचं आपण पाहतो आहोत. म्हणजे जिल्हा नियोजन समितीच्या बैठका ज्या वेगानं ज्या पद्धतीनं झालेल्या आहेत, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं अजितदादा या अर्थ खात्याच्या संदर्भामध्ये घेतल्या जाणाऱ्या किंवा घ्यायच्या असलेल्या निर्णयांमध्ये लक्ष घालत आहेत, सरकारी तिजोरीसाठीची ही अर्थ खात्याची धावपळ असल्याचं म्हटलं जात आहे. सरकारी तिजोरीमध्ये खडखडाट होऊ नये यासाठी ही अर्थ खात्याची धावपळ असल्याचं म्हटलं जात आहे. काही योजनांना कात्री लागणार आहे अशी चर्चा सुरू असतानाच एक बातमी समोर येते, ते म्हणजे की योजनांच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागू नयेत किंवा योजनांमध्ये मोठ्या प्रमाणावर कपात करावी लागू नये यासाठी आता सरकारी जो खर्च आहे तो 30% कमी करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. अर्थात या संदर्भातल्या बातम्या सुद्धा समोर आलेल्या आहेत. लोकसत्तानं याबद्दलची जी बातमी दिली आहे त्यात असं म्हटलंय, आता काटकसरीची योजना, राज्य सरकारकडून खर्चात 30% कपातीचे निर्देश असं यात म्हटलेलं आहे. यात या सुद्धा गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की कशा पद्धतीनं वाढलेला खर्चाचा ताण हा सरकारी तिजोरीवर येऊ शकतो. वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्याच्यामुळे 2 लाख कोटींपेक्षा अधिकची वित्तीय तूट होते आहे. पुरेशा निधीचा अभाव यामुळे सरकारला आता आखडता हात घ्यावा लागतोय आणि त्यामुळे सरकारी खर्चावर कपात, सरकारी खर्च कपात करण्याच्या संदर्भामधले निर्देश हे देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या खर्चांच्या संदर्भामध्ये गोष्टी निर्णय घेण्यात आलेला आहे. स्वतः अजित पवारांनी या संदर्भामधले निर्णय दिलेले आहेत. खर्चासाठी पुरेसे पैसे उपलब्ध नसल्याने या भांडवली खर्चामध्ये 30% कपात करण्यासाठीचा निर्णय हा सरकारनं घेतलेला आहे. आवश्यक खर्चासाठीची निधी उपलब्धता लक्षात घेता मूळ अर्थसंकल्पातल्या तरतुदींपैकी 70% रक्कम खर्च करण्यात यावी असा आदेश काढण्यात आलेला आहे. कुठल्या कुठल्या खर्चांना कात्री लावण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे, तर इंधन खर्चामध्ये कात्री लावण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे. तसंच आतापर्यंत कशा पद्धतीनं निधी वितरण झालेलं आहे याच्याबद्दलची माहिती सुद्धा मागवण्यात आलेली आहे. त्यात इंटरेस्टिंग गोष्टी आहेत ते म्हणजे बक्षीस वितरण, विदेश प्रवास, प्रकाशन, संगणक खर्च, जाहिरात, बांधकाम, कंत्राटी सेवा, सहाय्यक अनुदान, मोटार वाहन यासाठीच्या निधी वितरणाचे प्रस्ताव, प्रत्यक्ष किती निधी खर्च झाला याची खात्री करूनच 18 फेब्रुवारीच्या आत संबंधित विभागांना वित्त विभागाकडे पाठवावं लागणार आहे.
इंधन खर्चाच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला असला तरी सुद्धा काही प्रमाणामध्ये गोष्टी म्हणजे टाळलेल्या आहेत. त्यातला महत्त्वाचा उल्लेख आहे ते म्हणजे जिल्हा वार्षिक योजना, आमदार स्थानिक विकास निधी, केंद्र पुरस्कृत योजनांचे केंद्र आणि राज्य सरकारचा जो हिस्सा आहे यांची निधी वितरणाची मर्यादा 100% ठेवण्यात आलेली आहे. तसंच शिष्यवृत्ती, विद्यावेतन, कर्ज, व्याज, आंतरलेखा हस्तांतरण, निवृत्ती वेतन विषयक खर्च यांनाही 100% निधी वितरणाची परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे एकीकडे आखडता हात घेतला असला तरी सुद्धा काटकसर ही सरकारी गोष्टींसाठी वापरण्यात येणाऱ्या ज्या वस्तू आहेत किंवा ज्या काही सेवा सुविधा आहेत त्यांच्यामध्ये करण्यात येणार आहे. म्हणजे इंधनामध्ये सुद्धा कपात करण्याच्या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे. काटकसरीची भूमिका ही सरकारनं स्वीकारलेली आहे. पण त्यात आणखीन एक इंटरेस्टिंग बातमी जी लोकसत्तानंच दिलेली आहे ती सुद्धा महत्त्वाची आहे. विशेषत्वानं ही बातमी दोन अर्थानं महत्त्वाची आहे. 1 रुपयामधला पीक विमा योजना घोटाळ्याच्या संदर्भामध्ये जे आरोप झाले होते त्यानंतर कशा पद्धतीनं या योजनेच्या अंतर्गत फसवणूक झाली होती या गोष्टी समोर आणण्याचा प्रयत्न झाला होता. आता या योजनेच्या संदर्भात आत्ता आपण का माहिती देतोय तर या योजनेच्या अनुषंगानं सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं इथं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. ही वेगळी बातमी लोकसत्तानं दिलेली आहे. आता पीक विमा योजना 1 रुपयाऐवजी 100 रुपये करण्याच्या संदर्भामधला प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. 100 रुपये, 1 रुपयांच्या ऐवजी 100 रुपये करायला हवा असं म्हटलं गेलं होतं. जी समिती आहे तिने सुचवलं होतं. 100 रुपये केल्यामुळे बोगस पद्धतीनं जे काही पीक विमा योजना घेतला जातो, बोगस नावांच्या आधारे जो काही पीक विमा योजना घेतला जातो त्याला म्हणजे त्याच्यावर बंदी येईल यासाठी हा प्रस्ताव होता. आता या सगळ्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा उल्लेख यात करण्यात आलेला आहे ते म्हणजे की राज्य सरकारनं पीक विमा योजनेची फेररचना न केल्यास विमा हप्त्यात राज्य सरकारचा हिस्सा आणि उर्वरित शेतकरी हिस्सा अशी सुमारे 400 कोटी रुपयांची रक्कम पीक विमा कंपन्यांना द्यावी लागणार आहे. सरकारनं योजनेच्या निकषात बदल न केल्यास 400 कोटी रुपये विमा कंपन्यांना द्यावे लागतील. हा आर्थिक भुर्दंड टाळण्यासाठी अधिवेशनातच फेररचना करण्याचा निर्णय घेतला जाणार आहे. म्हणजे हे जे आत्ता अर्थसंकल्पीय अधिवेशन येत आहे त्याच्यात या संदर्भातला निर्णय करण्यात येणार आहे. गैरव्यवहार, अनियमितता आणि भ्रष्टाचारामुळे वादग्रस्त ठरलेल्या 1 रुपयात पीक विमा योजनेची अर्थसंकल्पीय अधिवेशनात फेररचना केली जाणार आहे. किमान 100 रुपये शेतकऱ्यांनी भरावेत किंवा फक्त अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना सुरू करावी यासाठीचा निर्णय होण्याची शक्यता आहे असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. एकंदरीतच वेगवेगळ्या निर्णयांच्या संदर्भामध्ये हातपाय हे सरकारनं हलवलेले आहेत. सरकारी तिजोरीवर ताण येऊ नये, तसंच कुठेतरी या सगळ्याचा फटका हा इतर योजना ज्या सरकारच्या अत्यंत महत्त्वाच्या योजना आहेत त्यांना बसू नये यासाठी सरकारनं हा निर्णय घेतला आहे किंवा निर्णय घेण्याच्या तयारीत सरकार असल्याचं म्हटलं जात आहे. तर अशा पद्धतीनं सरकारनं काटकसरीच्या संदर्भातला घेतलेला निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. याचबरोबर आपण आता पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. 2 दिवसाच्या अमेरिका दौऱ्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी असताना त्यांनी काल रात्री उशिरा म्हणजे तिथल्या वेळेनुसार उशिरा नाही, आपल्या इथल्या वेळेनुसार उशिरा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतलेली आहे. एलॉन मस्क यांची सुद्धा भेट घेतलेली आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेण्याच्या आधीच, पंतप्रधान मोदी आणि ट्रम्प यांची भेट होण्याच्या आधीच डोनाल्ड ट्रम्प यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. जर आपण पाहिलं तर भारत आणि अमेरिकेतले व्यापारी संबंध सुधारावेत याच्यावर भर असल्याचं आतापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगत आलेले आहेत. या दोन देशांच्या मध्ये मैत्रीपूर्ण संबंध जुळवून व्यापार वाढवणं, व्यापार वृद्धी करणं आणि त्याचबरोबर देशाचा विकास करणं हा यामागचा हेतू असल्याचं याआधी आणि वारंवार सांगण्यात आलेलं आहे. पण आता जर आपण पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीच्या आधीच डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेला निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. ही बातमी कुठून मिळालेली आहे हे सांगणं गरजेचं आहे, कारण या बातमीच्या संदर्भात पुन्हा एक गोष्ट म्हटली पाहिजे, ती म्हणजे की फारसा उल्लेख झालेला नाहीये. डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीच्या बद्दलचा उल्लेख झालेला आहे, पण 2 तासांपूर्वी जो डोनाल्ड ट्रम्प यांनी निर्णय घेतलेला आहे त्याच्याबद्दलची बातमी ही छत्रपती संभाजीनगरच्या म्हणजे दिव्य मराठी वर्तमानपत्रामध्ये छापून आलेली आहे. पण त्यात त्याने एक महत्त्वाचा उल्लेख केलाय, ते म्हणजे the New York times या वर्तमानपत्रामध्ये आलेली ही बातमी आहे आणि दैनिक भास्करशी असलेल्या एका विशिष्ट करारांतर्गत ही बातमी त्यांनी छापलेली आहे. त्यामुळे ही बातमी ऑथेंटिक किती आहे हे सांगण्यासाठी केलेला हा उल्लेख आहे. तर या सगळ्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी निर्णय घेतलाय ते म्हणजे की देशांना ज्यांच्याशी व्यापारी संबंध आहे त्यांच्याशी आता जशा तसा कर लावण्यात येणार आहे. रेसिप्रोकल टॅक्स लावण्याच्या संदर्भामधला निर्णय हा घेण्यात आलेला आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडनं आणि त्याच्या संदर्भातली घोषणा सुद्धा त्यांनी केलेली आहे. विशेष म्हणजे या सगळ्या संदर्भामध्ये कुठल्या देशाचा किती कर असेल याच्याबद्दलचा निर्णय म्हणजे यादी किंवा त्या देशांची यादी असं काही अद्याप जाहीर केलेलं नाहीये. पण व्यापार कराचे दर आणि देशांची यादी जारी करण्याच्या आधीच किंवा जाहीर करण्याच्या आधीच त्यांनी ही घोषणा केलेली आहे. अजूनपर्यंत ती यादी जाहीर झाली नाहीये, मी चेक केलं होतं, आतापर्यंत तरी ती झालेली नाहीये. तर कर निश्चित करण्यासाठी जी समिती स्थापन करण्यात आली होती त्यांच्या अंतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. भारत अमेरिकी मालावर सरासरी 9.5% कर आकारतो, अमेरिका भारतीय मालावर 3% कर आकारतो. त्यामुळे इथून पुढे भारतीय कंपन्यांवर अमेरिका सरासरी 6.5% अधिक कर आकारणी करण्याची शक्यता आहे. एप्रिल अहवाल आल्यानंतर हे लागू होतील. ट्रम्प यांनी निवडणूक प्रचारात भारताचा उल्लेख टेरिफ किंग असा केला होता. मोदी ट्रम्प भेटीत व्यापार संरक्षण, व्यापार कर, इकॉनॉमिक कॉरिडॉर यांच्यावरची चर्चा अपेक्षित आहे. तर एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे कराच्या दृष्टीनं घेतला गेलेला अमेरिकेचा हा महत्त्वाचा निर्णय असल्याचं म्हटलं जात आहे. पण हा जो निर्णय ट्रम्प यांनी घेतलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये जे नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष आहेत त्यांनी राजीव कुमार त्यांनी याच्यात असं म्हटलंय ते म्हणजे मनमानी व्यापार कराचा कुणालाच फायदा होणार नाही हे ट्रम्पनी समजून घ्यावं. ट्रम्प ज्या रीतीनं व्यापार कराची घोषणा करतायत ते पाहता त्यांचं अर्थशास्त्र खूपच वाईट आहे, त्यामुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर फार फरक पडणार नाही. आज जगात भारतीय अर्थव्यवस्था टॉप 5 मध्ये आहे. ट्रम्प यांनी हे लक्षात घ्यावं की आज इकॉनॉमिक आयलँड कोणताही देश नाही.
सर्व देश एकमेकांशी जुळलेले आहेत. एकतर्फी आणि मनमानी व्यापारी कर लावला तर कुणालाही दीर्घकालीन फायदा नाहीच असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर कालच्या या भेटीच्या संदर्भामध्ये आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी आलेल्या आहेत, ते म्हणजे की अमेरिकेमध्ये राष्ट्रीय सल्लागार असलेल्या मायकेल वॉल्ट्स यांच्याशी सुद्धा मोदींनी काल चर्चा केली होती, भेट केली होती. त्याच्यामध्ये त्यात त्यांनी small civil modular nuclear reactor याच्याबद्दलची चर्चा केलेली आहे. तसंच फायटर जेट या संदर्भातली चर्चा केलेली आहे. एक अमेरिकेचं विशिष्ट पद्धतीचं बनावटीचं जे फायटर जेट आहे ते देण्यासाठी अमेरिकेनं तयारी दर्शवल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. या व्यतिरिक्त आता दुसरी आणखीन एक महत्त्वाची भेट आहे ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इलॉन मस्क यांच्यामध्ये झालेली ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यावेळेस जी भेट झाली होती मस्क आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची, त्यावेळेस मस्क यांचे फॅमिली सुद्धा तिथं होती, त्यांची मुलं, त्यांच्या पत्नी या सुद्धा तिथं होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गिफ्ट दिले त्यांच्या मुलांना आणि एलॉन मस्क यांच्याकडनं सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गिफ्ट देण्यात आलेली आहेत. या गिफ्टचं एक राजकीय महत्त्व सुद्धा असतं, त्याच्या संदर्भातले काही नियम असतात, प्रोटोकॉल्स असतात, म्हणून मी याचा आवर्जून उल्लेख केलेला आहे. तर आता आपण पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी आहे ती म्हणजे मणिपूरच्या संदर्भामध्ये. मणिपूरमध्ये झालेल्या हिंसाचाराच्या दरम्यानच मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल असं विरोधकांकडून टीका करण्यात आली होती. प्रत्यक्ष मात्र इतक्या महिन्यांनंतर आता तो निर्णय घेण्यात आलेला आहे. मणिपूरमध्ये पंतप्रधान बिरेन सिंग यांनी राजीनामा दिल्यानंतर तिथं कोण मणिपूरचे जे मुख्यमंत्री आहेत बिरेन सिंह यांनी राजीनामा दिल्यानंतर तिथं कोण मुख्यमंत्री व्हायला हवा याच्याबद्दल भाजपनं निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये हालचाली उचलल्या होत्या, हालचाली केल्या होत्या, पण कुठलंही एक ठोस नाव किंवा त्याच्यावर शिक्कामोर्तब करता येईल असं नाव समोर आलेलं नाही आणि त्यानंतर राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा निर्णय घेतला गेल्याचं म्हटलं जात आहे. फायनली मणिपूरमध्ये तिथं राष्ट्रपती राजवट लागू केल्यानंतर आता ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत त्यांना सुद्धा अलर्ट राहण्याच्या संदर्भातले आदेश देण्यात आलेले आहेत. झालेल्या हिंसाचारामध्ये मोठ्या प्रमाणावर मृत्यू झाले होते, त्याचबरोबर सातत्यानं मणिपूरमध्ये हिंसा होत असल्याचं समोर येत आहे. अगदी आत्तापर्यंत मणिपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर हिंसा झाल्याची माहिती समोर आहे. 2 मे 2023 मध्ये जी हिंसा सुरू झाली होती ते त्याच्यानंतर आत्तापर्यंत सुमारे 250 लोकांचा या सगळ्या हिंसेमध्ये, या संघर्षामध्ये मृत्यू झाल्याची माहिती आहे. ही आकडेवारी अधिकही असू शकते असं काही यंत्रणांचं म्हणणं आहे, काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे, पण इथं जी माहिती छापून आलेली आहे त्याच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या MumbaiTak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.